सोलापूर दक्षिण मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास असल्याची प्रतिक्रिया मनसेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी पदयात्रेदरम्यान व्यक्त केली.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांची विजापूर रोड परिसरात शुक्रवारी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. रेवण सिद्धेश्वर मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. जुना विजापूर नाका, झोपडपट्टी क्रमांक एक आणि दोन, इंदिरानगर झोपडपट्टी, आदित्यनगर, सुंदरमनगर, अशोकनगर, नेहरूनगर, कमलानगर, सुशीलनगर, माशाळवस्ती परिसर या मार्गावरून हनुमान मंदिरापर्यंत आल्यानंतर पदयात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी बोलताना मनसेचे उमेदवार महादेव कोगनुरे म्हणाले की, मी कोरोना काळात केलेलं कार्य जनता विसरली नाही. तुमच्यामुळं आमचा जीव वाचला असं मला नागरिक सांगतात, तेव्हा समाधान वाटतं. आता मतदारसंघाचा विकास करणं हाच ध्यास घेऊन मी निवडणुकीत उभा आहे. जनता माझ्या पाठीशी असल्यानं मला विजयाची खात्री आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूरचे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केलं. आता परिवर्तन हवं आहे, प्रस्थापित राजकारण्यांना धक्का द्यायचा आहे, असं सांगून नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान ढोल ताशाचं पथक नागरिकांचं लक्ष वेधून घेत होतं. ठिकठिकाणी नागरिक पदयात्रेचं जोरदार स्वागत करत होते. उमेदवार महादेव कोगनुरे हे सर्व बंधू भगिनींना हात उंचावून अभिवादन करत होते.